हुकुमाची राणी ही या मालिकेच्या आजच्या भागात कथा एका अत्यंत भावनिक आणि गंभीर वळणावर येऊन पोचली असून राणीच्या आयुष्यात सध्या संकटांचे डोंगर उभे आहेत. सासू मालती तिचा प्रचंड छळ करत आहे. मालती राणीला भर झोपेतून उठवून भिकारडे म्हणत हिणवते आणि बळजबरीनं तिला घरकामासाठी खेचत आणते. राणीला घरकामाचा प्रचंड ताण दिला जात असून तिला घरात अत्यंत हीन वागणूक दिली जात आहे. दुसरीकडे इंद्रा आता आपल्या वस्तीतल्या नवीन आयुष्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असून तिथे त्याला आंघोळीसाठी गरम पाणी देखील मिळत नाही. त्यामुळे तो स्वतः चूल पेटवून पाणी गरम करतो आणि आबा हे सर्व दुरून उभे राहून बघत असतात. आबांच्या मनात आपल्या मुलाबद्दल प्रेम असले तरी जोपर्यंत इंद्राच्या अंगावरचा डाग पुसला जात नाही तोपर्यंत त्याला घरी न परतण्याचा त्यांनी कडक निर्णय घेतला आहे. महाडिकांच्या घरात राणीची प्रकृती खालावते आणि कामाच्या व्यापामुळे तिला चक्कर येऊन अस्वस्थ वाटू लागते. रत्ना तिला समजावण्याचा प्रयत्न करते, पण राणीला मालतीच्या रागाची भीती वाटत असते. आबा जेव्हा मालतीला राणीचा छळ करताना बघतात तेव्हा ते मालतीला कडक शब्दात सुनावतात आणि राणीची बाजू घेऊन तिला कामातून मुक्त करण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे मालतीचा जळफळाट होतो. दरम्यान ऑफिसमध्ये विक्रांत एम डी झाल्यामुळे कामगारांवर हुकूम गाजवू लागला आहे. तर दुसऱ्या बाजूला इंद्रा राणीच्या मदतीनं व्हिडिओ कॉलवरून बुवांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतो. विक्रांतनं बुवांना संपवण्यासाठी एक घातक इंजेक्शन तयार ठेवले असून गुंड बुवांना ते इंजेक्शन देणार इतक्यात इंद्रा तिथे पोचतो आणि दरवाजा ठोठावतो. येणाऱ्या भागात राणी इंद्राला भेटायला त्याच्या वस्तीत जाते. तिथे ती जरी वरवर राग दाखवत असली तरी इंद्राला मात्र खात्री पटते की राणी अजूनही त्याच्या प्रेमात आहे. आता इंद्रा आणि राणी मिळून बुवांना विक्रांतच्या तावडीतून वाचवू शकतील का हे पाहणे औत्सुक्याचं ठरेल.